ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन यात्रेत 7 मार्चपासून प्रारंभ. भव्य मिरवणूक, कल्याणोत्सव, पशुप्रदर्शन, डोळवाद्यावरील आणि कलगीतुऱ्याचे गाणे असे भरगच्च कार्यक्रमांची रेलचेल. अक्कलकोट तालुक्यातील तडवळ ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन मंदिराच्या यात्रेस 7 मार्चपासून प्रारंभ झाला असून दररोज हुविन हिप्परगी पत्रिवन मठाचे पूज्य राक्षायणीताई यांच्या रसाळवाणीतून प्रवचन होत असून 3 मार्च रोजी श्रीशैल जगद्गुरू डॉक्टर चन्न सिद्धाराम पंडिताराध्य शिवाचार्य महास्वामीजींचं अड्डपालखी मिरवणूक झाली. त्यानंतर आता 7 मार्चपासून खऱ्या अर्थानं यात्रेस प्रारंभ झाला आहे. गुरुवार दिनांक 3 मार्च रोजी सकाळी मूर्तीस गंगास्नान, गणपती आणि गोमाता पूजा तसेच ध्वजारोहण आदी कार्यक्रम संपन्न झाला.
ಎದರಿಗೆ ಕುಳಿತಾನು ಸದರಿಗೆ ಕುಳಿತಾನು ಬಸವೇಶ್ವರ ಜೈ ದೇವ ಜೈ ದೇವ.
ಪ್ರತಿ ವರ್ಷದಂತೆ ಈ ವರ್ಷವೂ ಕೂಡ ಮಹಾಶಿವರಾತ್ರಿ ಯಾತ್ರೆಯ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಇವತ್ತಿನ ದಿವಸ ಗುರುವಾರರಂದು ದಿನಾಂಕ 7/3/2024ರಂದು ಮುಂಜಾನೆ ಗಂಗಾ ಪೂಜೆ, ಗೋಮಾತೆ ಪೂಜೆ, ಪಂಚಾಚಾರ್ಯ ಧ್ವಜಾರೋಹಣ, ಗಣಪತಿ ಪೂಜೆ, ದಿನಾಂಕ 28/3/2024ರಂದು ಹೋಮ ಹವನ, ಆನಂತರ ರಾತ್ರಿ 11 ಗಂಟೆಗೆ ಭೌರಂಬ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಅಕ್ಷತಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೆಯುತ್ತದೆ. ಕುಂಭ ವಾದ್ಯದೊಂದಿಗೆ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಮಂದಿರದಿಂದ ಪಾದಗಟ್ಟೆವರೆಗೆ ಹೋಗಿ ಮತ್ತು ಪಾದಗಟ್ಟಿಯಿಂದ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಮಂದಿರಕ್ಕೆ ಬಂದು ರಾತ್ರಿ 11 ಗಂಟೆಗೆ ಭ್ರಮರಾಂಬಿಕಾ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ದೇವರ ಅಕ್ಷತಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಇರುತ್ತೆ. ಅದರ ಸಲುವಾಗಿ ನಮ್ಮ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ದೇವಸ್ಥಾನದ ಪಂಚ ಕಮಿಟಿ ಬಂದಂಥ ಸದ್ಭಕ್ತರಿಗೆ ಪ್ರಸಾದ ಸೇವೆ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಮಾಡಿದೆ. ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ಪಂಚ ಕಮಿಟಿ ಯಾತ್ರೆಯ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಭಾಳ ಶ್ರಮಿಸಿದ್ದಾರೆ. ಅದರಂತೆ ಊರಿನ ಗ್ರಾಮಸ್ಥರು ಎಲ್ಲರೂ ಸಹಕಾರ ಮಾಡಿ ಶ್ರೀ ಯಾತ್ರೆಯನ್ನು ಯಶಸ್ವಿ ರೂಪವಾಗಿ ಮಾಡಿಕೊಡಲೆಂದು ಶ್ರೀ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನಲ್ಲಿ ಬೇಡಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ.
शुक्रवारी श्री मल्लिकार्जुन मंदिरात पुण्याई वाचन, रुद्राभिषेक, त्रिशूल पूजा, होम हवन आदी धार्मिक कार्यक्रम संपन्न होणार आहे. सायंकाळी 5 वाजता भ्रमरांबा मल्लिकार्जुन मिरवणूक, त्यानंतर रात्री ठीक 12 वाजता भ्रमरांबा आणि श्री मल्लिकार्जुन कल्याणोत्सव कार्यक्रम संपन्न होणार आहे. 9 मार्च रोजी सकाळी ठीक 9 वाजल्यापासून सुरेश कंबागी आणि विद्याश्री मसबनाळ यांच्या सुरेल आवाजात कलगीतुऱ्याचे गाणे होणार आहे. रविवार दिनांक 10 मार्च रोजी सकाळी 9 पासून लमनहट्टी तुकाराम आणि इंगळेश्वर महबूब यांच्या गायन संघाकडून ढोलवाद्यावरील गाणे होणार आहेत. याशिवाय दिनांक 5 मार्चपासूनच जनावर बाजार भरले असून 11 मार्च रोजी पशुप्रदर्शन आणि उत्तमरित्या पशुसंगोपन केलेल्या पशुपालकांना बक्षीस व प्रमाणपत्र देण्यात येणार आहे, असं देवस्थान समितीच्या वतीनं सांगण्यात आलं.
ಶ್ರೀ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ್ ಯಾತ್ರಾ ಮಹೋತ್ಸವ ತಡವಳ ಈ ಜಾತ್ರೆಗಾಗಿ ಶೇತ್ಕರಿ ಕಡ್ದು ದನಗಳ ಗಡ್ಡ ಇರ್ತದೆ, ಮತ್ತು ಹಾಡ್ಕಿ, ಡೊಳ್ಳಿನ ಪದಗಳು, ಮತ್ತು ಕುಂಭಮೇಳ, ಮಹಾಪ್ರಸಾದ್, ಪಾಲ್ಕಿ ಮಿರವಣೂಕ್, ನಾಟಕ ಇಟ್ಟೆಲ್ಲ ಇರ್ತದೆ. ಇದರ ಸಲುವಾಗಿ ಎಲ್ಲ ಸದ್ಭಕ್ತರು ಮತ್ತು ಅಕ್ಕಲಕೋಟೆ ತಾಲೂಕದ ಎಲ್ಲ ಭಕ್ತರು ಬಂದು ಲಾಭ ತೊಗೋಬೇಕಂತ ನಮ್ಮ.
अशा आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. शुभ मुहूर्तावर खरेदी करा अस्सल सोने. सोने खरेदीत पैसे गुंतवणूक म्हणजे सुरक्षित दालनात आहेत नाविन्यपूर्ण केडीएम सोने दागिन्यांच्या असंख्य व्हरायटी. बोरमाळ, लॉकेट, टॉप्स, बाटल्या, नेकलेस, आयरिंग, अंगठी, राजा हिंदुस्थानी, विविध प्रकारची कर्णफुले असे विविध प्रकारचे दागिने खरेदी करा याच ज्वेलरीमधून. श्री ढंगी बंधू यांच्या जवळील सोने खरेदी विक्री म्हणजे शुद्ध सोन्याहुनी पिवळं आणि चांदीहून शुभ्र व पारदर्शी व्यवहार. एकदा आमच्या सुवर्ण दालनास अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर श्री शरणबसप्पा ढंगी आणि सोमनाथ ढंगी बंधू, इंडी. पत्ता: मुख्य चौक, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर. येथे आहेत नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन.
याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता श्री SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road.